सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
खामगाव पत्रकारांची मातृसंस्था व प्रतिष्ठित संघटना म्हणून नावाजलेल्या खामगाव प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा किशोरआप्पा भोसले बहुमताने विजयी झाले. दोन पॅनलमध्ये झालेल्या या लढतीत स्वाभिमानी प्रगती पॅनलच्या सातपैकी सहा उमेदवारांनी बाजी मारत विजय संपादन केले. खामगाव प्रेस क्लबची निवडणूक दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी स्थानिक विश्रामगृह येथे झाली. यामध्ये स्वाभिमानी प्रगती पॅनल व परिवर्तन पॅनलमध्ये सरळ लढत झाली. यावेळी नेमलेल्या समितीने पारदर्शक भूमिका बजावत बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया घेऊन निकाल घोषित केला. दरम्यान 72पैकी 70 सदस्यांनी मतदानाचा हक्क बजावला. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात झालेल्या निवडणुकीत अध्यक्षपदी स्वाभिमानी प्रगती पॅनलचे किशोरआप्पा भोसले हे सर्वाधिक 44 मते घेऊन विजयी झाले, तर उपाध्यक्षपदी नितेश मानकर व किरण मोरे, सचिवपदी अनिल गवई, सहसचिवपदी मोहन हिवाळे, कोषाध्यक्षपदी आकाश पाटील, सहकोषाध्यक्ष मुबारक खान यांनी विजय मिळवला. यानंतर येथील टॉवर चौकात पत्रकार बांधवांनी जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करत डीजेच्या निनादात थिरकून जल्लोष साजरा केला. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.